नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. जेव्हा वॉशिंग मशीन लावते मी हे दुपारचंच लावून देते. यासाठी मी असं सर्फ एक्सेलचं लिक्विड यूज करते. माझी टॉप लोड वॉशिंग मशीन आहे, त्यामध्ये मी लिक्विडच यूज करते आणि कधी कधी तरी मी पावडरही यूज करते, परंतु मी जास्त प्रिफर हे लिक्विडलाच देते. आपण आता हे असं सेट करून द्यायचं आहे. आपले जेवढे कपडे आहेत त्या क्वांटिटीनुसार ती मशीन चालते. हे एक लोड हे कमीत कमी 30 मिनिटमध्ये होऊन जातं. हे तुम्ही पाहत आहात, ह्या जांभळाच्या बियासारख्या दिसायलेत, खरं जांभळाच्या बिया नाहीत, हे आहेत कमळच्या बिया. या मी अशा पाण्यामध्ये घालून दिलेल्या आहेत आणि यामध्ये मी रोज पाणी चेंज करते. कशा ग्रो करतात अजून तरी माहिती नाही, मी यूट्यूबमध्ये वगैरे असं सर्च करूनच घालून दिलं होतं. पाहूया पाण्यामध्ये टाकल्यावर त्या होतात का. मग आता त्याचं पाणी चेंज करायचं. मी डेली त्याचं पाणी चेंज करते आणि नवीन पाणी फिलअप करून त्यामध्ये असं घालून ठेवते. या किती दिवसात ग्रो होतात याचं मी अपडेट तुमच्याशी शॉर्टमध्ये शेअर करेन. लसूण पाहायला घ्यायला गेलं तर किती महाग आहे. ही घरातच आपण ग्रो करू शकतो. आता सीझन आहे, आपण विंटर सीझनमध्ये हिवाळ्यातच आपण लसूण, बीटरूट, परत तसेच पालक, कोथिंबीर ही आपण ह्या विंटर सीझनमध्ये ग्रो करतो. आणि मी अजूनपर्यंत एकदाही लसूणही ग्रो करून पाहिलेली नाही. पाहूया, मी अशा 6 गड्डे घेतलेले आहेत, ते असे सोलून आपल्याला पाकडून चांगलं स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि ज्या आपल्याला त्या बिया आहेत, म्हणजे ज्या पाकळ्या आहेत त्या तेवढंच आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी इथं घेतलेली आहे. बऱ्यापैकी झालेत 6 लसूणच्या गड्ड्याचे तरी भरपूर झालेले आहेत. आता ह्या 3 अशा छोट्या छोट्या कंटेनर्समध्ये मी लसूण ग्रो करणार आहे. पाहूया यामध्ये लसूण ग्रो होते का. आपल्याला काहीही ग्रो करायचं असेल तर मोठे मोठे टब किंवा मोठ्या मोठ्या कुंड्याच घ्यायला पाहिजे असं काही नाही. ही लसूण छोटी आहे, त्यामध्ये मी छोट्या डब्यातही ग्रो होते का हे एक्सपेरिमेंट करत आहे. पाहूया ह्याच्यामध्ये ग्रो होते का. अशा प्रकारे एक बाय एक असं खालोखाल आपल्याला लावून द्यायची आहे, जसं शेतामध्ये लावतात त्यामध्ये असं मिहीर असं बनवून त्यांनी खोवतात. परंतु आपल्याला काय करायचं आहे, आपण छोट्या पॉटमध्ये करत आहोत, छोट्याशा डब्यामध्ये करत आहोत, त्यामध्ये 1 इंच किंवा 1 इंच 1 बोट असं सोडून आपल्याला त्या लसूण तिन्ही डब्यामध्ये आपल्याला ती फिल करून द्यायची आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, जो खालचा भाग असतो तो असा रोवायचा आहे, जेणेकरून त्याला मुळं सुटतील आणि आपली लसूण ग्रो होईल. पाहूया ही लसूण ग्रो होते की नाही, मला माहीत नाही, बघूया. मी एक्सपेरिमेंट करत आहे, अशा मी काही एक्सपेरिमेंट करतच असते. बघूया ही माझी एक्सपेरिमेंट सक्सेस होते का. अशा प्रकारे सर्व तिन्ही कंटेनरमध्ये मी लसूण लावून दिलेली आहे. हा आमचा वरचा दरवाजा आहे, ह्याला मला पेंट करायची आहे. याची हालत पाहू शकता कशी झालेली आहे. इथे मी पॅचवर्कसुद्धा देऊन पाहिलेला आहे, बसतं का. आपण जर पैसे वाचवायचे असेल तर स्वतः प्रयत्न करायला का हरकत आहे. आपल्याला जर जमत असेल तर ट्राय करायला का हरकत नाही. त्यासाठी मी विचार केला मीच रंगून देते, कलरही आहे आणि कलर घट होऊन टाकण्यापेक्षा आपण तो यूज तरी करू शकतो, असे म्हणून तो कलर यूज करून मी हा पुरा दरवाजा व्यवस्थित रंगून दिलेला आहे. याने काय होईल, आमचा हा जो खराब दिसत आहे तो दरवाजा व्यवस्थित पेंट होईल, यासाठी मी पेंट करत आहे. हा मी केलेला आहे पेंट, थोडा वेडावाकडा झालेला आहे, वरती थोडं जास्त रंग लागलेला आहे, तरी हरकत नाही. तरी आपण तो खराब झालेला दरवाजा आहे तो क्लीन केला आणि व्यवस्थित कलर लावून दिला, काही हरकत नाही. तो दरवाजा खराब दिसण्यापेक्षा चांगला तरी दिसायला आहे. पाहू शकता, हे पहा अशा प्रकारे आता दिसत आहे तो. आणि जे खाली कलरचे डाग पडले ते आपण रॉकेलच्या साहाय्याने पुसून टाकणार आहोत. जो उरलेला कलर आहे तो आपण असा या अवजारांना लावून दिलेला आहे. एक फावडा आहे आणि एक नांगरसकं काय म्हणतात तेवढा मला माहीत नाही, परंतु ह्या दोनाला मी लावून दिलेला आहे, हाच कलर लावून दिलेला आहे. याने काय होतं, ज्यावेळेला आपण लावतो ते फार पाण्यामध्ये किंवा आपण ज्यावेळेला माती वगैरे खांदतो त्यावेळेला ते तसंच आपण धुवून ठेवून देतो, मग त्याला गंज चढतो. त्यापेक्षा आपण असा कलर जरी लावून दिला तर ते खराब होत नाही. अशा प्रकारे मी ते लावून वाळत ठेवलं होतं, ते बऱ्यापैकी वाळलेलं आहे. आणि परत वरतीही लावायला काही हरकत नव्हता, परंतु मी नको म्हटलं, खालीच लावूया, जे गंजते ते तेवढंच लावून द्यायचं असं म्हणून मी त्या दोनाला लावून दिला कलर. आता हा बाकीचा कलर मी तुळशीचं लग्न जवळ आलेलं आहे, तुळस पेंट करण्यासाठी मी हाच कलर वापरणार आहे. आज मला एक पार्सल रिसीव झालं, हे MIचं पॉवर बँक आहे आणि खूप छान आहे. मला भेटलं. यामध्ये पॅकिंगही खूप छान होती. ते अनबॉक्स करत आहे, तुमच्याशी शेअर करूया म्हटलं. खूप छान पॅकिंगनं हे आलं होतं. यामध्ये मला रिसीटही रिसीव झालेली आहे. हे 2000 वोल्टचं आहे. यामध्ये आपण या पॉवर बँक मी हे यूज केलेलं आहे. आपण जर हे कमीत कमी चार्जिंग लावलं ना तर कमीत कमी 3दा मोबाईल चार्ज होतं. आणि आपल्याला इथे पॉईंट दिलेले आहेत. त्यासोबत आपल्याला त्याची चार्जिंगची वायरही दिलेली आहे आणि आपण ते चार्जिंगची वायरही आहे आणि खूप छोटी आहे. मी काय करते, ज्यावेळेला मोबाईलचं C-pin charger असतं तेच मी त्याला लावून देते आणि चार्ज करते. हे त्यासोबत मला हे बिलही रिसीव झालेलं आहे. तर आणि येते येते वेळी असं पार्सल आणलं होतं. पाहूया काय आणलेत त्यांनी. एकामध्ये आहे कॉर्न्स फ्राईड आणि एकामध्ये आहे ओळखायला काय म्हणतात, याला म्हणतात कच्ची दाबेली. चला भेटूया पुढच्या व्हिडिओसह. जर माझा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.